नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. हिवाळ्यामध्ये पाणी पिणं आपण एस्पेशली विसरतो. मग ते सीझन थंड असतो म्हणून सुद्धा आणि कामाच्या नादात तर आपण पाणी प्यायला हमखास विसरतो. अशी काय लक्षणं दिसतात की ज्यावरून आपण ओळखायचं की आपण आज कमी पाणी प्यायलेलो आहोत? पहिली गोष्ट म्हणजे थकवा जाणवणं, मग तो मानसिक असेल किंवा शारीरिक असेल, डोकं काम करायचं बंद करणं, अगदी आपल्या सोप्या भाषेत. दुसरं म्हणजे युरिनचा रंग हा पिवळसर दिसणं. तिसरी गोष्ट म्हणजे डोकं दुखणं किंवा चक्कर येणं काहीही कारण नसताना. चौथी गोष्ट म्हणजे पायामध्ये क्रॅम्प्स येणं किंवा ज्याला आपण गोळे येणं असं म्हणतो, मसल क्रॅम्प्स जे येतात. आणि पाचवी गोष्ट म्हणजे सारखं गोड खायची इच्छा होणं, शुगर क्रेविंग्ज होणं. ही खूप टिपिकल सिम्पटम्स आहेत ज्यावरून तुम्ही अतिशय इझिली ओळखू शकता की आज आपण पाणी कमी प्यायलेलो आहोत. त्यामुळे हिवाळा असेल, उन्हाळा असेल, कोणताही सीझन असेल, दिवसभरात सात ते आठ ग्लास पाणी प्यायला विसरू नका. धन्यवाद.